राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 6 फेब्रुवारी 2024. बघूया शेती संबंधीच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी म्हणजे अमरावती बाजार समितीमध्ये तुरीची वाटचाल 10,500 रुपयांकडे. दुसरी महत्त्वाची बातमी कापसासंबंधीची आहे. दराअभावी 50% कापूस शेतकऱ्यांकडे पडून सरकारी खरेदी नाही तर दर आला 6,500वर. हिंगोलीत सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर, प्रति क्विंटल किमान 4105 रुपये तर कमाल दर 4550 रुपये हिंगोलीमध्ये मिळत आहे. चौथी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे हळदीचे उत्पादन 51,000 टनाने घटण्याची शक्यता. देशात 7,000 हेक्टरचे क्षेत्र कमी झाले आहे. सर्वाधिक घट महाराष्ट्र, तेलंगणा या राज्यामध्ये आपल्याला दिसून आली. शेतकरी मित्रांनो, ह्या बातम्या सविस्तर बघण्यासाठी आपण व्हिडिओ पॉज करून त्या बघू शकता. धन्यवाद.